नमस्कार, मी शोभा किशन तोटेवाड, राहणार नायगाव. तर मला म्हणजे खरं तर खूप दिवसापासून त्रास होता पायाचा, पोटाचा, डोक्याचा, मणक्याचा आणि गुडघ्याचा. मग इथं मी पाच दिवस ट्रीटमेंटसाठी आले. मग पाच दिवसात मला छान ट्रीटमेंट दिली. म्हणजे पहिल्यांदा मला नेत्रबस्ती दिले, त्यानंतर शिरोधारा दिले, त्यानंतर ड्राय मसाज दिला आणि असं पाच दिवस मला ट्रीटमेंट दिली. मग सगळ्या स्टॉफने माझी एवढी काळजी घेतली की खूप म्हणजे ते सांगायला पण कमी आहे मी त्या बाबतीत. आणि आज तोडकर सरांनी मला येऊन स्वतः भेट देऊन माझ्याशी म्हणजे सगळे चर्चा करून त्यांनी मला उपचार केला. त्यांनी पूर्ण म्हणजे त पायाचा, मी बसता येत नव्हतं मला, उठायला येत नव्हतं. मी एक दोन वर्ष तीन वर्षापासून मी जाग्यावर मला चहा किंवा जेवण असं होतं, सोफ्यावरच होतं. मला लांब पाय करायला येत नव्हतं. कोणीतरी लांब पाय करायचं येऊन, मग कोणीतरी हाताजवळ घ्यायचे, हात आकडायचे, पाय आकडायचे, अशा प्रकारे होतं सगळं मला. मग मी गेलं की फक्त झोपून राहायची, काहीच काम नाही. मग आज मला आता तोडकर सरांनी सगळं ट्रीटमेंट दिले, म्हणजे आज सगळं हाडाचं हे ते ड्राय मसाज केला. एकदम मला असं वाटतं की माझ्या शरीरातलं सगळं काही निघून गेलेलं आहे. आणि मी खूप दिवसापासून माझी इच्छा होती की इथे एकदा ट्रीटमेंट घ्यावी, तर ते माझं आज म्हणजे पूर्ण झालं आणि मी खूप छान बरी झाले शंभर टक्के. आणि मला डोळ्याला पण दिसत नव्हतं, बिलकुल दिसत नव्हतं डोळ्याला मला, की डॉक्टरचं म्हणजे सांगितलं की ऑपरेशनशिवाय पर्याय नाही गुडघ्याचा किंवा ह्याचा डोळ्याचा. मग इथं मी पाच दिवसासाठी पंचकर्म थेरपीचे ट्रीटमेंट घेतलेली आहे, तर पूर्ण मी बरी झालेली आहे त्या. आणि जास्तीत जास्त म्हणायचं माई आणि सर देवापेक्षाही श्रेष्ठ आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टॉप इथला एवढा प्रेमळ आहे की एखाद्या आपल्या बाळाला कसं सांभाळतात, जन्मल्या जन्मल्या चालायला शिकवतात, बोलायला शिकवतात, अशा प्रकारे त्यांनी पूर्ण आपले एक आई म्हणून म्हणजे एवढी काळजी घेतलेली आहे की ते मी सांगायला पण कमी पडू शकते एवढं. आणि खूप छान मला इथं मा माझ्या घरची, माझी मुलं लहान असताना सुद्धा मला घरची काहीच आठवण आलेली नाही. एवढं सगळं म्हणजे एवढं अस्मरणीय आहे माझं क्षण हे, सांगू शकत नाही की एवढं म्हणजे मलाच भरून येतं आहे की सांगताना आता. धन्यवाद, सगळ्यांचे आभार मानते.